मैदानाचा गुलालाचा मानकरी, निमसोड मैदानाचा सगळ्यांचा लाडका घरणिकीचा राजा. एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबात एक वासरू जन्माला आलं आणि त्या वासरानं आज महाराष्ट्रभर आणि जगभर आपल्या मालकाचं नाव केलं. असा घरणिकीचा राजा, त्याला संबोधलं जातं चटणी भाकरीवाला पैलवान. जर खरंच त्या बैलाने एक वेगळंच त्याची ओळख केली, कारण गरीब कुटुंबात पण असा एक बैल जन्माला येऊ शकतो की महाराष्ट्रभर नाव करू शकतो. आणि आज आपले बाबा आहेत, बाबांच्या कुठनं जाणून घेऊया आज नियोजन कसं झालं आणि आज पुन्हा एकदा गुलाल त्या मस्तकावर आपल्याला दिसतोय.
हा, आता बघा मैदान आल्यावर मैदानात राहतेच किंवा आपला गुलाला आपण पहिलेच गुलालासाठी आपण करतोय समजा, त्यामुळे हाय गुलाल हाय आज बी, एवढंच.
हम्म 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 बाबा, ज्यावेळेस मी तुमची मुलाखत घेत असतो ना, भरपूर लोक बघत असतात, तुमच्या प्रेम लय, जनतेचं लय प्रेम आहे.
आता काय बाकी आहे? आता कसं आहे, आपण सर्वांच्यातलाच एक माणूस आहे, मग वेगळा माणूस नाही हो ना, त्यामुळे माणसं प्रेम करते ते आम्ही बी प्रेम माणसावर करतो, कारण ती बायलाव करते ते आम्ही त्यांच्यावर करतो, एवढाच फरक आहे, दुसरं काय नाही.
हम्म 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 कारण तुमचा एक शब्द मला कायम लक्षात राहिलाय, ज्यावेळेस तुम्ही बोलता का नाही की सगळ्यांचं नंदी सारखं आहे, ते आपलाच नाही, आपल्यानं जरी चार नंबर केला, दोन नंबर केला, एक नंबर केला तरी पुढच्या नंदीला कधी कमी समजायचं नाही.
बरोबर आहे ना, कमी कोणाचं नाही, वेळ प्रत्येकाची येते आणि प्रत्येकाचा बैल आहे, त्यानं बी जीवापाड प्रेम केलेला आहे, त्यानं बी सांभाळलेला आहे, ते आपलाच आहे ना, त्याला तर काय कमी समजायचं काम आहे.
हम्म हम्म हम्म
आज तो आपण राहिलो उद्या तो राहणार आहे, तो आज राहिला उद्या आपण येणार आहे, हे प्रत्येकाची वेळ असते.
हम्म हम्म हम्म
त्याचं स्टार नशीब हे साथ दिलं का तो हायच म्हणायचं, असं राहतंय ना.
हम्म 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 बाबा, आता हे नियोजन मी विचारायची गरज नाही, कारण नियोजन बाबू माने शेठ करते ती, त्यांच्याकडेच नियोजन असतं. ज्यावेळेस एक माणूस नियोजन करत असतो त्यावेळेस खट नियोजन होत असतं. बाबांनी मागच्याच बाईट मध्ये सांगितलंय. बाबा, आता ज्यावेळेस आपला बैल पळत असतो ना, नाव करत असतो, महाराष्ट्रभर त्याचे फॅन लोक असतात, त्यावेळेस मालकाची एक वेगळी क्रेज असते. तर त्याच्याविषयी काय सांगाल की फॅन लोक भरपूर इज्जत भरपूर देतात?
काय कसं आहे, इज्जत आपण दिली तर समोरनं मिळते, जर आपण इज्जत दिला तर समोरचा कसा इज्जत दिला आपल्याला.
हम्म हम्म
आपण समजा संग प्रेमानं वागा, समोरचं प्रेम आपल्याला मिळणार आहे, किंवा आशीर्वाद त्याने द्यायचा आहे, आपण घ्यायचा आहे, तेव्हा तेवढं आपण सांभाळलं पाहिजे.
हम्म हम्म
प्रेक्षक सांभाळलं तर सर्व आहे, नाहीतर काय आहे तेव्हा प्रेक्षक नसलं तर मग अड्ड होत्याला का काय होणार आहे, काहीच नाही ना.
हम्म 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 मित्रांनो, बाबांचं हे बोलणं आहे ना, खरंच सगळ्यांना त्यामुळेच आवडतं की सर्वसामान्य शेतकरी असतो ना, त्याच्या म्हणजे बैल किती जरी पळाला तरी त्यांचा एक शब्द माझ्या कायम लक्षात आहे की जमीन सोडायची नाही, आपण मातीतली माणसं आहे, मातीतच राहायचं. बाबा काय सांगचाल तुम्ही, हा शब्द कायम बोलत असता?
कारण कसं आहे, त्याची एक म्हण आहे, गर्वाचं घर नेहमी खाली असतं, म्हणून नेहमी आपण खालीच राहावं, गर्व कधी करू नये आणि ह्या क्षेत्रात गर्व कोणीच करू नये.
हम्म. हम्म. हम्म.
आज आज आपला दिवस आहे, उद्या दुसऱ्याचा येणार आहे, त्यामुळे गर्वात कधी वागायचं नाही, <coughs> राहायचं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
<coughs> एवढं
तर मित्रांनो, बाबांनी सांगितलं गर्वात राहायचं नाही. म्हणजे ह्या बैलगाडी क्षेत्रात ज्यावेळेस बैल आपला पळतो का नाही त्यावेळेस पुढच्याला कधीच कमी समजायचं नाही.
बरोबर आहे ना, कमी समजून उपयोगच नसतो ना.
हम्म.
आज दिवस जरी आपला असला तर उद्या त्याचा आहे.
हम्म. हम्म.
आणि प्रत्येक फळात तुम्ही आता बघतायच, आज एक नवीन चारा मिळाला का दुसऱ्या फळावर दुसरा नवीन चारा मिळतोय.
हम्म.
त्यामुळे कोणाला कमी समजायचं नाही, आणि को- क- कधी कुणी कमी म्हणायचा नाही.
हम्म.
आणि एक आहे माझं म्हणणं की एक फळ मार खाल्ला म्हणून ते संपत नसतो, हे प्रत्येकाने ध्यानात ठेवलं पाहिजे.
हम्म. हम्म.
कारण वर्ष वर्ष काही बैल न पाळणारे आता ब- पेटून उठले ते, <coughs> तर कधी कोणाच्या बैलाला कमी म्हणायचं नाही, हे मी मानतो.
हम्म. हम्म. हम्म.
मग दुसऱ्याने काय बी म्हणू द्या, तो कमी म्हणू द्या, काय म्हणू द्या.
बाबा आता मी कायम हे वाक्य बोलत असतो, कायम रोज म्हणले तरी चालेल, गुलाल ज्यावेळेस होतो की ज्यावेळेस जोडीदार पळतो ना त्यावेळेस गाडी गुलालात राहत असते. आज हरण्याविषयी काय सांगचाल? कारण तुम्ही एका बाईट मध्ये पण माझ्या बोललेला की आपल्या राजाबरोबर महाराष्ट्रातली सगळी टॉपची बैल पळणार, जेवढी जेवढी आहेत तेवढी सगळी, एक पण बैल राहणार नाही. आज हरण्यासोबत पहिल्यांदाच गाडी पळाली.
चांगली पळते गाडी, हरण्या बी चांगला पळतोय, कारण आता चार पाच मैदान त्यानं गुलाल चांगलं केले आता.
हम्म.
कारण परवा आपण सातेवाडीला बघितलं, तेव्हा आपण संघच होतो, असं होतंय ना.
हम्म.
त्या तो बैल चांगला आहे हरण्या तसा, कारण आजपर्यंत आपण हरण्यावर पळालो नाही, आज त्याचा योगायोग आला, आज आपण त्याच्यावर पळालो.
हम्म. हम्म.
ते माणसं चांगले आहे, ते बैल चांगला आहे, चांगला पळतोय.
हम्म. म्हणजे या गाडीचं कसं समीकरण कसं आहे की बाबा ह्यो बैल निम्म्यापर्यंत गाडी ओढून आणतोय, नंतर दुसरा बैल तोंडाला ओढतोय.
हे नरमादी झाल्याशिवाय हे टिकत नाही.
हम्म.
दोन्हीने कुठंतरी नरमादी करावीच लागते. एकानं खालनं वडली तर दुसऱ्यानं मोहर वडली तरच गाडी राहणार आहे आपली.
हम्म.
ही क्षेत्र तसं आहे, दोन्ही समान पळून गाडी म्हणजे क्वचितच गटत्या.
हम्म. हम्म.
नाहीतर तुम्ही प्रत्येकाच बघताय जाता, तुम्ही व्हिडिओ बघताय समजायचं, कुठं खालनं एखादा पळतोय, पुढे एक पळतोय, त्यामुळं ती गाडी राहून जाते.
हम्म. बाबा आता राजाने एवढं नाव केलं तुमचं, त्याच्याविषयी एक शब्द काय सांगा? मी कायम बोलतो, दोन शब्द सांगा, आज एका शब्दात सांगा की राजा म्हणजे काय?
आता काय सांगू, आता मी ही जनता ठरवल राजा म्हणजे काय.
हम्म.
माझ्या पदरचं मी काय सांगणार नाही आणि काय नाही. जनतेनं सांगायचं की तुम्हाला कमिट करून राजा कोण आहे शी मी सांगणार नाही, एवढं ध्यानात ठेवा.
हम्म. हम्म. म्हणजे बघा मित्रांनो, मा बाबांचं मन किती मोठं आहे.
जनतेनंच राजाला मोठा केलाय आणि त्याच्या पळाच्या जीवावर तो मोठा झालाय, त्याला सपोर्ट केलाय जनतेनं. त्यामुळे त्यांनी जनतेवर सोपवले की राजा जनतेचा आहे आणि जनतेनेच सांगायचे की राजा म्हणजे काय आहे. तर बाबा तुम्हाला असाच गुलाल तुमच्या कपाळाला लागल आणि तुमचा आनंद आहे ना ह्यो काय मला दिसेल, हीच शुभेच्छा करतो तुम्हाला. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार.
ओके.